लोकसभा निवडणुकीसाठीचा प्रचार शिगेला पोहोचला असून दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभांनी आणि आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरात दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही जिवंत असेपर्यंत या देशाचं धर्माच्या आधारावर विभाजन होऊ देणार नाही, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, आदिवासी यांच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही ही मोदींची हमी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. ते आज जामनगर इथे प्रचारसभेत बोलत होते. धर्माच्या आधारावर आरक्षण देऊन काँग्रेसला आपली मतपेढी मजबूत करायची आहे, त्यांना संविधान बदलायचं आहे असा आरोप त्यांनी केला.
मेरा पहला चैलेंज है, क्या कांग्रेस ये लिख करके देश को देगी कि वो संविधान बदलकर धर्म के आधार पर मुसलमानों को आरक्षण नहीं देंगे? लिख करके दो. दूसरा, धर्म के आधार पर आरक्षण देकर दलित, आदिवासी, बख्शी पंच, ओबीसी का हक नहीं मारा जाएगा. क्या कांग्रेस ये लिख करके देगी? तीसरा चैलेंज, क्या कांग्रेस ये लिखकर देगी कि उनकी जो राज्य सरकारें हैं, उनके जो चट्टे बट्टों की सरकारें हैं, वे ओबीसी कोटा में डाका डाल करके मुसलमानों को शामिल करने का हिडन एजेंडा नहीं चलाएंगे, इसकी गारंटी देते हैं क्या?
देशाच्या विकासाबाबत काँग्रेसची मानसिकता द्वेषपूर्ण आहे, देशाची प्रतिमा डागाळण्यासाठी काँग्रेसी परिसंस्था परदेशात जाऊन अपप्रचार करते असं मोदी म्हणाले. जगातल्या प्रमुख तीन अर्थव्यवस्थांमध्ये भारताला आणणं हा माझा संकल्प आहे असं त्यांनी सांगितलं. याआधी पंतप्रधानांनी जुनागड इथेही प्रचारसभा घेतली. विकसित भारत घडवण्याचं आपलं स्वप्न असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस तीनशे सत्तर कलम लागू करणार असल्याचं सांगत आहे असंही ते म्हणाले. सुरेंद्रनगर इथेही मोदी यांनी सभा घेतली. काँग्रेस मतपेढीचं गलिच्छ राजकारण करत असून वोट जिहादचा नारा आता काँग्रेस आघाडीनं दिल्याचा आरोप त्यांनी केला. याआधी आणंद इथेही पंतप्रधानांची प्रचारसभा झाली. काँग्रेसनं आपल्या साठ वर्षांच्या प्रदीर्घ कार्यकाळात गरिबांच्या नावाखाली बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, मात्र प्रत्यक्षात बँकांचा लाभ गरिबांपर्यंत पोहोचवला नाही अशी टीका त्यांनी केली. काँग्रेस तुष्टीकरणाचं राजकारण करत असल्याचा आरोप पंतप्रधानांनी यावेळी केला.